नमस्कार. आज आपण जी माहिती घेणार आहोत ती माझा मधुमेह माझे नियंत्रण या पुस्तकातील एका प्रकरणावर आधारित आहे. तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही W W W dot school for diabetes dot in या वेबसाईटला नक्की भेट देऊ शकता. मधुमेहाच्या नियंत्रणात अनेक वेगवेगळ्या तपासण्या आणि त्यांचे आकडे पाहून अनेकदा आपला गोंधळ उडतो, बरोबर ना? पण काळजी करू नका. आज आपण ह्याच महत्त्वाच्या तपासण्या आणि त्यामागचे आकडे अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग बघूया आजच्या आपल्या प्रवासात काय काय आहे. सुरुवातीला आपण बघू की ह्या तपासण्या इतक्या महत्त्वाच्या का आहेत. त्यानंतर रक्तातील साखरेच्या आकड्यांचा नेमका अर्थ काय ते जाणून घेऊ. मग H B A one C म्हणजे तीन महिन्यांच्या रिपोर्ट कार्डबद्दल बोलू आणि शेवटी फक्त साखरेपुरतं मर्यादित न राहता संपूर्ण आरोग्याच्या तपासणीवर एक नजर टाकू. चला तर मग आपल्या पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यापासून सुरुवात करूया. मधुमेहातील तपासण्या म्हणजे केवळ काही आकडे नाहीयेत, त्या म्हणजे डॉक्टरांसाठी जणू काही दिशादर्शक नकाशाच असतात, ज्यावरून तुमच्या आरोग्याचा योग्य मार्ग ठरवला जातो. बघा, साधारणपणे तपासण्या दोन प्रकारच्या असतात. एक म्हणजे क्लिनिकल, म्हणजे डॉक्टर जेव्हा आपल्याला बघतात, काही प्रश्न विचारतात आणि तपासतात, यातून ते एक अंदाज बांधतात. आणि दुसरी म्हणजे लॅबोरेटरी तपासणी, जिथे रक्त, एक्स रे किंवा ई सी जीमधून डॉक्टरांच्या त्या अंदाजाला एक पक्का ठोस पुरावा मिळतो. तर मग ह्या तपासण्या डॉक्टरांना नेमकी कशी मदत करतात? बरं, सगळ्यात आधी त्या निदानाची खात्री करतात, मग आजार किती पसरलाय किंवा किती गंभीर आहे हे सांगतात. या माहितीच्या आधारावर कोणतं औषध किती प्रमाणात आणि केव्हा द्यायचं हे ठरवलं जातं. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उपचार योग्य दिशेने चालले आहेत की नाही हे सुद्धा याच तपासण्यांमधून समजतं. आता आपण त्या तपासण्यांबद्दल बोलूया ज्या मधुमेहाच्या नियंत्रणाचा अगदी पाया आहेत, म्हणजेच रक्तातील साखरेच्या तपासण्या. यातली पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची तपासणी म्हणजे उपाशी पोटीची साखर. ही तपासणी म्हणजे दिवसभरातल्या धावपळीआधी आपलं शरीर कुठल्या स्तरावर आहे हे शांतपणे तपासून घेण्यासारखं आहे. म्हणूनच अचूक आकडा मिळवण्यासाठी कमीत कमी आठ तास काहीही न खाता ही तपासणी केली जाते. आता हे आकडे जरा सोपे करून समजून घेऊ. उपाशी पोटीची साखर जर शंभरच्या आत असेल तर सगळं ठीक आहे, पण जर ती एकशे एक ते एकशे चोवीसच्या मध्ये असेल तर हा एक धोक्याचा इशारा आहे, ज्याला आपण प्री डायबिटीस म्हणतो. आणि जर हा आकडा एकशे पंचवीसच्या पुढे गेला तर ते मधुमेहाचं निदान मानलं जातं. त्याचप्रमाणे जेवणानंतरची साखर एकशे चाळीसपर्यंत सामान्य असते. जशी साखर वाढणं धोकादायक आहे, तसंच ती प्रमाणापेक्षा कमी होणंही खूप गंभीर असू शकतं. बघा, साखर साठच्या जवळ आली की चक्कर आणि खूप भूक लागते. ती पंचावन्नपर्यंत खाली आली की हृदयाची धडधड वाढते, घाम फुटतो आणि पन्नासच्या खाली गेली तर व्यक्ती बेशुद्ध पडण्याचा मोठा धोका असतो. त्यामुळे साखर पासष्टच्या खाली येणार नाही याची काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे.
जेवणानंतर बरोबर दोन तासांनी मोजलेली साखर आपल्याला सांगते की आपलं शरीर अन्नातल्या ग्लुकोजला कसं हाताळतंय. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की प्रत्येक जेवण वेगळं असतं, त्यामुळे डॉक्टर फक्त ह्या एका तपासणीवर अवलंबून मधुमेहाचं पक्कं निदान करत नाहीत. मधुमेहाचं शंभर टक्के अचूक निदान करण्यासाठी ओरल ग्लुकोज टॉलरन्स टेस्ट म्हणजेच ओ जी टी टी ही सर्वोत्तम पद्धत मानली जाते. यात काय होतं? आधी उपाशीपोटी रक्ताचा नमुना घेतात, मग पंच्याहत्तर ग्रॅम ग्लुकोजचं पाणी प्यायला देतात आणि त्यानंतर बरोबर दोन तासांनी पुन्हा रक्ताचा नमुना घेतात. यातून शरीराची ग्लुकोज पचवण्याची क्षमता अगदी स्पष्टपणे समोर येते. आतापर्यंत आपण रोजच्या साखरेची गोष्ट करत होतो, म्हणजे जणू काही रोजचा गृहपाठ. पण आता वेळ आहे तीन महिन्यांच्या प्रगती पुस्तकावर नजर टाकायची. हो, H B A one C ही एक अशी चाचणी आहे जी एका दिवसाची नाही, तर गेल्या तीन महिन्यांची सरासरी साखर आपल्याला सांगते. हे काम कसं करतं? सोपं आहे. आपल्या रक्तातील तांबड्या पेशी साधारणपणे तीन महिने जगतात. या काळात रक्तात फिरणारी साखर या पेशींमधल्या हिमोग्लोबिनला चिकटते. H B A one C तपासणी हीच चिकटलेली साखर मोजते आणि म्हणूनच आपल्याला मागच्या तीन महिन्यांची सरासरी पातळी अगदी अचूकपणे कळते. पण ही H B A one C एवढी महत्त्वाची का आहे? फक्त एक टक्का फक्त एका टक्क्याने H B A one C कमी केल्यास काय चमत्कार होऊ शकतो, हे U K P D S नावाच्या एका खूप मोठ्या अभ्यासातून समोर आलंय. चला पाहूया. विचार करा, एच बी ए वन सीमध्ये फक्त एक टक्का घट झाल्यामुळे किडनी निकामी होण्याचा धोका तब्बल सदतीस टक्क्यांनी कमी होतो. एवढंच नाही, तर मधुमेहामुळे होणाऱ्या मृत्यूचा धोका एकवीस टक्क्याने घटतो आणि हृदयविकाराच्या झटक्याचा धोकाही चौदा टक्क्यांनी कमी होतो. यावरून एकच गोष्ट सिद्ध होते की एच बी ए वन सीवर नियंत्रण म्हणजे आपल्या महत्त्वाच्या अवयवांच्या आरोग्यावर नियंत्रण. मधुमेहाचं व्यवस्थापन म्हणजे फक्त रक्तातील साखरेवर लक्ष ठेवणं नाही, कारण मधुमेहाचा परिणाम संपूर्ण शरीरावर होऊ शकतो. म्हणूनच त्या पलीकडे जाऊन आपल्या संपूर्ण शरीराची काळजी घेणं गरजेचं आहे. यातलीच एक महत्त्वाची तपासणी म्हणजे लिपिड प्रोफाईल. सोप्या भाषेत सांगायचं तर ही आपल्या रक्तातील चरबीची तपासणी आहे. यात चांगलं कोलेस्टेरॉल, वाईट कोलेस्टेरॉल आणि ट्रायग्लिसराइड्स यांसारखे महत्त्वाचे घटक तपासले जातात. हे आकडे खूप महत्त्वाचे आहेत, कारण रक्तातील चरबीची पातळी थेट आपल्या हृदयाच्या आरोग्याशी जोडलेली असते. तर मग आपलं ध्येय काय असायला हवं? एकूण कोलेस्ट्रॉल दीडशेपेक्षा कमी, वाईट कोलेस्ट्रॉल म्हणजे एल डी एल शंभरपेक्षा कमी आणि ट्रायग्लिसराइड्स दीडशेपेक्षा कमी. म्हणून प्रत्येक मधुमेही व्यक्तीने वर्षातून एकदा तरी या तीन तपासण्या करणं अत्यंत आवश्यक आहे. हृदयासाठी लिपिड प्रोफाईल, किडनीच्या आरोग्यासाठी युरिन मायक्रोअल्ब्युमिन म्हणजेच यू एम ए टेस्ट आणि हृदयाच्या कार्यावर लक्ष ठेवण्यासाठी ई सी जी. इतकं सगळं ऐकल्यावर अनेकांच्या मनात एक प्रश्न नक्कीच आला असेल, पण मला तर काहीच त्रास होत नाहीये, मग ही तपासणी करण्याची खरंच गरज आहे का?
याचं उत्तर आहे हो, अत्यंत आवश्यक आहे. कारण मधुमेह हा एका संथ गतीने येणाऱ्या सुनामीसारखा आहे. सुरुवातीला त्याची लक्षणं दिसत नाहीत, पण आतल्या आत तो शरीराचं नुकसान करत असतो. आज जगात प्रत्येक बारापैकी एका व्यक्तीला मधुमेह आहे आणि हा आकडा वाढतच चाललाय. त्यामुळे रक्त तपासणी हाच या सुनामीला वेळेवर ओळखण्याचा एकमेव मार्ग आहे.
शेवटी एक गोष्ट कायम लक्षात ठेवा. तपासण्या या डॉक्टरांना उपचारांची दिशा ठरवण्यासाठी मदत करतात, पण त्यातून मिळणारं ज्ञान हे आपल्या स्वतःच्या आरोग्यासाठी असतं. म्हणून माहिती मिळवत राहा आणि निरोगी राहा.